तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण शेतामध्ये आलो आहे. तर पहिले आपण आपले बैल आहेत त्यांना हिरवा चारा कापून त्यांना पहिले दिलं खायला. त्यानंतर आपण स्पेशल आज शेतामध्ये बैलांना चारा कापण्यासाठी आलेलो आहे. आणि परत आणखी आपल्याला स्पेशली आपल्याला मका भाजून खायचं होतं, म्हणून आपण पाहू शकता मका आपण भाजायला ठेवलेले आहे. पाहू शकता एकदम मस्तपैकी असं भाजू राहिले. पाहू शकता एकदम गरमागरम, लई गरम आहे मित्रांनो, खूपच गरम आहे. चालू आपल्याला भाजायचं काम. आज स्पेशल आपली मका पार्टी आहे मित्रांनो. तर खूप छान असं शेतामध्ये भाजून खायला खूप मजा वाटते. तर तुम्ही पण या मित्रांनो खायला. तर खूप छान छान असं भाजलेले मकी आहेत. पाहू शकता भाजायचं सुरू आहे मित्रांनो, कारण की आपण भाजून त्याला खाणार आहे. परत आमची एक विद्या दिदी पण आलेली आहे. इकडे बेटा, इकडे इकडे येते, येतो का नाही? पाहू शकता मित्रांनो, तिकडे मातीमध्ये खेळत आहे ती, म्हणून ती येत नाही आहे. तर मग ती म्हटले की मी येईल, मका खायला येणार आहे, ते स्पेशल मका भाजल्यावर केल्यावर मका खायला येणार आहे असं म्हणत होते मित्रांनो. तर खूप आता भारी झालेलं आहे आपण मक्की खायला. तर अजून 8 ते 15 दिवस आपण खाऊ मकी आणि परत त्याचे जे दाणे असतात ते एकदम पक्कट होऊन जातील, म्हणजे ते आपल्याला खाता येणार नाही, खूप कडक होऊन जातील ते. ते आता सध्या खायला आले आहेत मग मका, तर आपण फुल मका पार्टी करत आहोत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता एकदम भारी भाजायचं चालू आहे आणि भाजत आहे. तर एकदम मस्त असं भाजून घेतलेले आहे आणि भाजायचं सुरू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही असं एका एक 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 मका आपण भाजत आहे. तर खूप असं त्याला हे आहे. पाहू शकता झालेले ते मका भाजायचं काम चालू आहे आपलं. तर दिदी आता येते, पाहू शकता मी मकी भाजण्यात आलं तेव्हा ती येऊन बसले. तिला मग माहीत झालं की आता आपण मका खाणार आहे ना बेटा. हां, तर बोलू नको बेटा. तर मग मित्रांनो चला मग आता मी आणि माझी दिदी सोबत बसून आता मग व्यवस्थित मका पार्टी बनवणार आहे, मस्तपैकी खाणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. मग मित्रांनो, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय का बेटा, बाय बाय. मग या मकी खायला. ओके.